मी एक असिस्टंट होते लाईफलाईन नावाच्या मालिकेत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली. सीन पण फार गोड होता आणि असाच धीर आणि प्रोत्साहन देणारा असा सीन होता.
नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Veen doghatli hi tutena या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि मला एक मस्त सरप्राईज मिळालं आहे जे येत्या भागात तुम्हालाही मिळणार आहे, कारण का उत्तर हा सिनेमा येतो आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांच्या लाडकी अभिनेत्री renuka shahane आपल्या भेटीला येतात आणि आत्ता एक मस्त सीन झाला आहे आपल्या अ, आजींसोबत आणि मॅमसोबत. खूप स्वागत तुम्हा दोघींचंही. कशा आहात?
हा, नमस्कार.
अगदी उत्तम.
आणि एकमेकींना भेटल्यावर तर अगदी उत्तमच राहणार आम्ही. <laughs>
इथे आल्यावर आम्हाला सरप्राईज मिळालं की मॅम अ, तुम्ही उत्तरच्या प्रमोशनसाठी इथे आला आहात. पण मला सांगा, तुमचं आणि सुलभा मॅमचं कसं नातं आहे आधी?
आणि किती वर्षांपूर्वीच आहे ते सांगा आधी.
सर्वप्रथम मी सुलभाताईंना जेव्हा भेटले तेव्हा मी एक असिस्टंट होते लाईफलाईन नावाच्या मालिकेत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली. त्यामुळे तिथपासून आमची जी सुरुवात झाली, म्हणजे मी असिस्टंट, मग मी त्यांना डिरेक्ट पण केलं एका झीच्याच एका रिश्तेच्या एपिसोड्समध्ये. मग आणि वारंवार आमची भेट होत होती सहकलाकार म्हणून आणि तेजस्विनीमध्ये, हां, असं सतत काम.
आणि तेजस्विनी सिरियलमध्ये दोघींनी काम केलं. ती ती सून होती माझी, मी हिची सासू, पण सून सासूला व्यवस्थित शिकवते असं होतं.
हां, मी तिला बळ देते अशी सून होते.
अशी होती तेजस्विनी, ती तेजस्विनी होती ना.
<laughs>
पण लाईफ रिव्हॉल्व्स इन सर्कल असं आपण म्हणतो ना की ते सर्कल कंप्लीट होतं आणि हे हा दिवस आज येईल हे आपल्याला आपण इमॅजिनही नव्हतं केलं इथे आल्यावर. आणि कसं किती भारी वाटतंय, मॅमचा सिनेमा येतोय उत्तर, त्यानिमित्ताने परत एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतात, परत एकदा रियुनियन झाल्यासारखं फील येतोय.
हो, आणि चांगले जे कलाकार आहेत त्यांचे सिनेमा आले पाहिजेत आणि चांगले चालले पाहिजेत, लोकांनी सगळ्यांनी बघितलं पाहिजे, हीच इच्छा आहे बस आमची सगळ्यांची, हीच शुभेच्छा आहेत त्या सगळ्यांना टीमला.
वा वा. <laughs> नाही, खरंच हा सीन पण फार गोड होता आणि असाच धीर आणि प्रोत्साहन देणारा असा सीन होता. चित्रपटातला एक जो भाग आहे थोडासा तिच्या एकटेपणाचा, तर त्यांच्या बोलण्यातून त्यांनी समजावलं, असा सीन दाखवलेला आहे आणि त्यामुळे फारच मजा आली करायला.
आता सीन करताना असं जाणवलं की काहीच बदललं नाही आहे, सगळं आहे तसंच आहे.
नाही, बरोबर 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 बरोबर.
<laughs> अगदीच, अगदी बरोबर आहे. हो, अगदी अगदी खूप छान, मस्त मजा आली खरंच.
वीण वीण जी आहे ती आहे आणि ती तुटणार नाही कधी, ती तुटणार नाही कधीच.
आहेच दोघांमधली वीण. <laughs>
मॅमनी अभिनय अभिनय केला, त्यानंतर डिरेक्शनमध्येही अ, केलं, असिस्टंटपासून त्यांची ज- पूर्ण जर्नी तुम्ही पाहिली आहे. आज फायनली किती प्राऊड फील होतं, कारण का तुम्ही सगळ्यांसाठी मदर फिगर आहात. आज किती प्राऊड फील होतं त्यांच्याबद्दल?
मदर फिगर की आजी फिगर आहे काय? <laughs> अगं आपल्या पोरांनी असं काय केलं आणि प्रयत्न केले आणि कष्टाने काय चांगलं केलं किंवा आईला आजीला असं कौतुक वाटणारच गं. <laughs> तसंच वाटते मला.
तुम्ही आता किती फॉलो करणं होतं आहे मालिका, कारण का बिझी स्केड्यूल असतो आणि मालिका म्हटल्यावर घराघरात पोचायचं माध्यम येतं. पण जर तुम्हाला चान्स मिळाला की मराठी मालिका करायची तर तुम्ही कराल का?
सध्या तरी मला नाही वाटत आहे, कारण वेळेच्याच अभावी, म्हणजे घर आणि काम सांभाळणं आणि त्यात जर डेली सोप करायला घेतलं तर मग खूप त्रास होईल मला.
हम्म.
पण म्हणजे मला बघायला आवडतात मालिका, त्यामुळे कधीही वेळ मिळाला की मी मराठी मालिका बघते.
<laughs>
सो अपकमिंग एपिसोड खूप इंटरेस्टिंग असणार आहे. उत्तर पण येतोय पन बारा डिसेंबरला. सो आम्ही सगळे बघणार आहोत. So thank you so much ma'am आणि ऑल the best दोघींनाही.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.